चार तारखेला पलावा येथील पुलाचं आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तो लोकांसाठी खुला करण्यात आला. खुला केल्यानंतर थोड्याच अवधीमध्ये तिथे बघितलं असतं की काही मोटरसायकली स्लिप झाल्या, म्हणून तो रोड स्वतः मी आमचे सर्व पदाधिकाऱ्यांनी तो रोड बंद केला की इथे डांबर असल्यामुळे गाड्या स्लिप होत आहेत, ऑइल आणि डांबर. मग ताबडतोब त्या डांबरावर स्टोन क्रेशरचा आपण थर त्या डांबरावरती देण्यात आला की जेणेकरून जो वरचा जो ऑइल आहे तो निघून जावा आणि तो रस्ता अतिशय सुंदर आणि लोकांना कुठल्याही प्रकारचं स्लिप नव्हता, व्यवस्थित जाता यावं यासाठी तो त्याच्या रोलर फिरवून परत साडेसहाला चालू करण्यात आला. पण त्याच्यावर स्टोन क्रेशर असल्यामुळे म्हणजे दगडाचं जे क्रेशर आहे पावडर त्याच्यामुळे असल्यामुळे ते काही विरोधकांनी त्याची शूटिंग काढली, मग त्याचे खड्डे दिसायला लागले. पण तसं न असता तुम्ही जर बघितलं गेलं की चार तारखेलाही गाड्या सुरक्षित चालू होत्या, पाच तारखेला पण गाड्या सुरक्षित चालू होत्या, सहा तारखेलाही सुरक्षित होत्या. आजही तुम्ही स्वतः पाहणी केली, माझी पत्रकारांना विनंती आहे, अतिशय चांगल्या प्रकारे पुलाचं काम झालेले आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा खड्डा नाही. मोटरसायकली येतात, फोर व्हीलर येतात, हेवी गाड्या तिथे जातात आणि मग त्या थराच्या मुळात ते खड्ड्याचा तिथे फोटो दिसायला लागल्यामुळे विरोधकांना त्याच्यात हे भेटलं की बाबा खड्डे पडले, तसं काही झालेलं नाहीत. अतिशय चांगला ब्रिज झालेला आहे आणि लोकांसाठी सुरळीत असा तो ब्रिज चालू झालेला आहे. तुम्ही बघितलं असेल चार तारखेपासून जर त्या पलावा रोडची जर तुम्ही बघत असाल तर ट्रॉफिक झालेलीच नाही. पूल चालू झाल्यापासून रहदारीस लोकांना अतिशय मोकळा रस्ता भेटलेला आहे आणि तिथे कुठल्या प्रकारची रहदारी झाली नाही, कारण लोकांसाठी करणारे हा शिवसेना पक्ष आहे, महायुतीचा पक्ष आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हा महायुतीचं सरकार आहे. हा महायुतीचं सरकार लोकांना चांगलं काम देणारी ही महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे आम्ही काम करत असतो. पण विरोधकांनी काय बोलायचं ते विरोधकांनी ठरवायचं असतं. आम्हाला फक्त विकासाच्या नावाने विरोधकांना उत्तर द्यायचं आहे. तुम्ही बघत असाल, आमचे माननीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब नेहमी म्हणत असतात की आम्ही विकासाच्या नावाने तुम्हाला उत्तर देऊ. कोण काय बोलतो काय नाही ह्याच्याकडे लक्ष नाही लावता जनमानसाचं काय काम आहे, लोकांचं काय काम आहे, हे कामाची पकड धरून आम्हाला लोकांना सेवा द्यायची आहे.
पण आता त्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांना पत्र दिलेलं आहे की ठेकेदाराकडनं यांच्याकडनं एन ओ सी मिळाली नाही, त्याच्या अगोदर यांनी पूल कसं उ- उ- उद्घाटन केलं आणि या याच राजकीय नेत्यांवरती गुन्हे दाखल करण्यात यावे असं.
लक्षात घ्या, अनेक असे कामं झालेले आहेत, सगळीकडे झालेले आहेत. पत्रीपूल तुम्ही बघत असाल, पत्रीपुला पण अनेक व्हिडिओ झाले, अनेक गाणी रचने गे रचले गेले. तेव्हाही विरोधक आमच्या नावाने बोंबाबोंब मारत होते. मानकोली ब्रिज असेल, मानकोली ब्रिजच्या नावाने लोक आमच्यावर खापर पडत होते. पण आम्ही नेहमी सतत सांगत असतो की आम्ही विकास करून देणारी लोक आहोत. विकास हाच आमचा मुद्दा असेल. विरोधक काय बोलतात याच्याकडे आमचा कुठल्याही प्रकारचं लक्ष नसेल. आम्हाला फक्त विकास विकास हाच आम्हाला समोर दिसतोय आणि विकास काम धरून आम्हाला पुढे जायचं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे तिन्ही पक्ष महायुतीचे आहेत, आम्ही उद्घाटन करणार म्हणून घाईघाईने उद्घाटन केलं असा देखील आरोप आहे. याच्या अगोदरही याचं काम लवकर उद्घाटन व्हावं म्हणून मनसे आणि ठाकरे गट एकत्र आलेलं आणि आता उद्घाटनानंतर परत त्यांची टोन बदली झालेली आहे.
आता तुम्हाला मी सांगू इच्छितो, विरोधक काय बोलतो ह्याच्यापेक्षा आम्हाला लोकांना काय द्यायचं आहे याचं आमचं जास्त लक्ष आहे. आम्ही सर्व पदाधिकारी, आम्हाला एकच शिकवण आहे, आम्ही बालासाहेबांचे शिवसैनिक आहोत. बालासाहेबांनी आम्हाला स्पष्ट विचार दिलेले आहेत की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि मग त्याप्रमाणे आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब हे सतत ना सतत लोकांच्या कामात असतात. फक्त काम, आम्हाला काम दाखवायचं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला पुढे जायचं आहे. त्याचप्रमाणे आमचे विकास पुरुष ज्याला नाव आपण समोरला जातो तसे श्रीकांतजी शिंदे साहेब, आम्हाला कामाच्या माध्यमातून विरोधकांना उत्तर द्यायचं आहे. ते काय बोलतात, हे काय बोलतात त्याच्याकडे आम्हाला बिलकुल लक्ष लावायचं नाही. आम्हाला फक्त विकास आणि विकास आणि विकासच याच्यावरच बोलायचं आहे.
तुम्ही भाजप पदाधिकाऱ्यांना कळवलं होतं का जे उद्घाटन करणार होता त्या?
नाही, त्या दिवशी अचानक आम्ही सर्वजण जमलो आणि लोकांना त्याची सुविधा कशी मिळेल, कारण कसं ट्रॉफिक, तो रस्ता रहदारीचा आहे, लोकांना आपण दिलं पाहिजे सुविधा. उद्घाटन असतील काय होतील होत राहतील, पण होत राहतील ते, त्याच्यामुळे त्या दिवशी आम्ही ते खुलं करण्यात आलं.
अ, चार तारखेला पलावा पुलाचं जे अर्धवट पलावा पुलाचं उद्घाटन झालं, त्याच्यामध्ये अपघातामध्ये अनेक लोक जखमी झाले, बाईकस्वार पडले आणि मोठ्या प्रमाणात त्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. याच्यासाठी आयुक्त, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे साहेबांना यांना निवेदन दिलेलं आहे की ज्यांनी या अर्धवट पुलाचं उद्घाटन केलं आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा याची मागणी करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आज अतुल झेंडे साहेबांना भेटलो आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की याची सखोल चौकशी करून जे याच्यात दोषी असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
विरोधी पक्ष म्हणून तुमची भूमिका होती याच पलावा पुलासाठी मनसे आणि ठाकरे गट एकत्र आलेले की पुलाचं काम झालंय सुरू करा करण्यात यावं अशी पहिले तुमची मागणी होती आणि आता आपण गुन्हे दाखल करण्याची मागणी.
नाही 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 थोडं काहीतरी गैरसमज होतोय. आम्ही ज्या दिवशी या पुलावर गेलो त्या दिवशी देखील आपण बघितलं असेल की पुलावचं काम अर्धवटच होतं. आमचं मा आमची मागणी अशी होती की लवकरात लवकर पुलाचं काम पूर्ण करावं आणि मग पूल खुला करावा, अर्धवट काम करून पूल खुला करावा अशी आमची मागणी नव्हती. आणि कदाचित विरोधकांना असं वाटलं असेल की पुलाचं काम पूर्ण झाल्यावरती आम्ही जाऊन तिथे उद्घाटन करू, या भीतीपोटीच त्यांनी त्याचं घाईघाईत उद्घाटन केलेलं दिसतंय. आणि घाईघाईत उद्घाटन करून लोकांचा जीव धोक्यात टाकण्याचा अधिकार यांना कोणी दिला, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना.
मुळात हे जे उद्घाटन झालं हे तुम्ही अधिकृत मानता का? आणि त्यावेळेला इतर ज्या यंत्रणा असतील त्यांचे अधिकारी तिथे उपस्थित होते का? काय तुमची काय माहिती आहे?
अनधिकृत लोकांचं उद्घाटन पण अनधिकृतच असतं, ही अधिकृत लोक कुठं आहेत? म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सोयीसाठी आपण एखादं काम करतो आणि त्याच्यातनं लोकांना अजून त्रास होत असेल तर असं काम करून उपयोग काय? आणि ह्या सगळ्या गोष्टीला आमचा ठाम विरोध आहे. आम्ही या कॉन्ट्रॅक्टरवर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रशासनाला केलेली आहे. त्याच्यामध्ये ॲस्फाल्ट मास्टिकच्या ऐवजी डांबर वापरून रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न केला गेला, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. तिथे इंजिनियर्स होते, त्यांनी हे सगळं कसं होऊन दिलं, त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल व्हावे असं आम्ही अशी आम्ही मागणी केलेली आहे.
प्रामुख्याने उद्घाटन करणारे किती लोकांवरती गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यामध्ये कोण कोण आहेत, कोणाची नावं?
बघा कसं आहे, उद्घाटन करताना जे जे उद्घाटन करताना व्हिडिओ सगळे व्हायरल झालेले आहेत आणि ह्याचं स- स्पष्टीकरण किंवा बचाव करण्यासाठी काही लोक पुढे येतात. आपण बघितलं असेल ते बचावही नीट करू शकत नाही आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की लोकांच्या सेफ्टीसाठी हा पूल आत्ता तरी बाईक स्वारांसाठी तातडीने बंद करावा, फोर व्हीलर्ससाठी चालू ठेवला तरी चालेल, परंतु त्याची पूर्ण सेफ्टीची सगळी चेकिंग झाल्याशिवाय तो पूल सुरू करण्यात येऊ नये आणि त्याचे पुलाचे सगळं काम पूर्ण करून तुम्ही चालू करा अशी आमची विनंती आहे.
महायुतीत तीन
व्हिडिओ वॉर आता सुरू झालेला आहे. एकीकडे अं, आमदार माजी आमदार राजू पाटील यांनी एक्स वरती पोस्ट केला व्हिडिओ दुरावस्था झाल्याचं, मात्र दुसरीकडे दुसरा एक व्हिडिओ शिवसेनेकडून अं, शिंदेगटाकडून व्हायरल केला की अगदी दुरुस्त आणि व्यवस्थित ब्रिज आहे, कुठल्या प्रकारचा अडथळा त्यावरती नाही, असा आता व्हिडिओ वॉर सुरू आहे.
हम्म. हा आता सकाळचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. आज सकाळचा व्हिडिओ आहे. काही लोकांनी युट्यूबर्सनी काही युट्यूबर्सनी तो व्हिडिओ टाकला आहे त्यांच्या पेजवर. तुम्ही बघाल तर आज देखील हा रस्ता आत्ता सकाळचे सकाळची पोस्ट आहे.
युट्यूबर्सची. या सकाळच्या पोस्टमध्ये पण हा रस्ता खराबच आहे. माझं म्हणणं कशाला लोकांच्या जीवाशी खेळताय? तुम्हाला अधिकार कोणी दिला लोकांच्या जीवाशी खेळण्याचा? तातडीने याची दुरुस्ती व्यवस्थित करावी, जे जे याला जबाबदार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी विनंती करणारं पत्र आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यावरती पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
आमदारांनी उद्घाटन केलेलं आहे राजेश मोरे यांनी, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे आपला काय आहे का?
महायुतीत महायुतीत तीन पक्ष आहेत, तीन पक्ष आहेत, तीन पक्षामधले एकाच पक्षाने आंदोलन केलं, बाकीच्या दोन पक्षांबाबत तुम्ही काय बोलाल?
नाही, युतीमध्ये आता सध्या त्यांच्या युतीमध्ये म्हणजे युती आहे का नाही हा मोठा प्रश्न आहे. कारण काल उद्घाटन करताना एकच पक्ष होता तिन्ही पक्षामधला, म्हणून श्रेय जेव्हा घ्यायचं असतं तेव्हा फक्त एकच पक्ष पुढे येतो आणि आंदोलन करायचं असतं तेव्हा तिन्ही पक्षांना बोलवलं जातं. अशी काहीतरी परिस्थिती त्यांच्याकडे दिसतंय. चौकशी करून या व्हिडिओमध्ये जे जे दिसत आहेत तिथे उद्घाटन करताना त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
ते तुम्ही नाव घेतले डायरेक्टली का? कारण उद्घाटन करताना ते स्वतः दिसताय तिथे.
कोणाचं? हा,
मग हे कुठे तुम्ही कुठेतरी अं, साव बाजू सावरून बोलताय,
कोणाची बाजू सावरून बोलतोय मी? गुन्हा दाखल करायसाठी पत्र दिलंय, आता त्याच्यात याच्यावर करू नये.
ठेकेदारावरती गुन्हा दाखल करा म्हणून तुम्ही स्पष्ट नाव सांगितलं, मात्र उद्घाटन करणारे जे पॉलिटिकल नेते आहेत.
हा, नाही नाही नाही, ऐका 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 मी मी सांगतो, जे उद्घाटन करायला सत्ताधारी पक्षाचे जे जे नेते उपस्थित होते त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, ए टू झेड सगळे. आणि जितके जितके लोक तिथे उपस्थित होते, रिबीन कापले, त्यांच्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
जाणीवपूर्वक आमदाराचं नाव टाळताय तुम्ही.
आणि विरो विरोधक विरोधक आम्ही जर आम्ही जर उद्घाटन केलं असतं ना या ब्रिजचं तर आमच्यावर धडाधड गुन्हे दाखल केले असते. आता ज्यांनी केलंय त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल करत आहेत? तर ते करावे गुन्हे दाखल.
त्या मागच्या ब- चार तारखेला या पलावा पुलाचं जो आमचा देसाई खाडी आणि प- काटे ब्रिज अ, बोलायचो आम्ही, त्याचा एकत्रित जो पलावा पूल तयार झालेला आहे त्याचा लोकार्पण अ, इथल्या स्थानिक आमदारांनी केला. घाईघाईने केलं ते का केलं आम्हालाही माहीत नाही, कारण या पुलाचं थोडं काम बाकी होतं. जूनमध्ये जेव्हा आम्ही एक का दोन तारखेला याची पाहणी केली तेव्हाच निदर्शनास आलं होतं की या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. सर्व तपासण्या करून अ, हा पूल चालू करण्यात लवकरात लवकर चालू करावा अशा प्रकारचं लेटर पण मी दिलेलं आहे. व्हीजेटीआयचं ऑडिट करून अ, लोकांसाठी देण्यात यावं असं पत्रही दिलेलं आहे. असं असताना ठेकेदाराने यांना हँडओव्हर दिलेलं नाही अजून एम एम आर डीला, आणि असं असताना यांनी घाईघाईत अ, याचं लोकार्पण केलं. त्यानंतर काही बाईक तिथे पडल्यावर ॲक्सिडेंट झाल्यावर त्यांनी पूल बंद केला, नंतर त्याच्यावर ग्रीट पावडर टाकून चालूही केला. परंतु तुम्ही आताही पाहाल की या प- पुलाचं काम अत्यंत निकृष्ट झालेलं आहे आणि अ, सत्ताधारी काय अ, ठेकेदाराला काही बोलत नाही, अ, कारण अ, मलिदा जो खालेला आहे त्या मिठाला ते जागतायत, त्या अनुषंगाने प- लोकांच्या पैशाची इथे बरबादी होते. एकंदरीतच हा कल्याण शिळफाटा रोड जो साधारण दीडशे दोनशे कोटीचा होता तो आता मेट्रो वगैरे सगळं धरून साधारण सहा सात आठ करोडपर्यंत हा याचं बजेट नेलेलं आहे आणि तो निव्वळ पैसे खाण्यासाठी नेलेला आहे. एकही पूल इथला अ, सुस्थितीत नाही. इथला जो ठेकेदार आहे तोच ठेकेदार दिव्याचंही पूल करतो, त्याची परिस्थिती तुम्ही जाऊन कव्हर करा की दिव्याच्याही प- लोकांना अजून अ, भूसंपादन झालेलं नसताना त्याची अलाइनमेंट चेंज केली, इथे अलाइनमेंट चेंज केली.
मी तुम्हाला दाखवेन इकडचा, जरा तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला दाखवतो, या इकडे दाखवतो या.
बाईट होऊ दे ना, बाईट.
हा जो रस्ता आहे हा पूल झाला, हा रिपेअर होऊन यापुढे चालू होईल, त्याबद्दल काय शंका नाही, याच्यात डागडुजी करून हा चालू होईल. परंतु हा जो समोरचा जो दुसरा पूल आहे त्याची अलाइनमेंट यांनी चेंज केलेली आहे. हा जो इथे समोर लक्ष्मी हॉटेल दिसतो त्याच्यावर त्यांनी तो पिल्लर आलेला तुम्हाला दिसत असेल तिथे की तो पिल्लर तिथे आलेला आहे. तर त्याचं काम करताना काही अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण? अनेक पत्र दिली केडीएमसीला, म्हणजे त्या पत्रांची माझ्याकडे कॉपी पण आहे, तुम्हाला पुरवण्यात येईल ती. अनेक पत्र पत्र दिले, परंतु आयुक्त पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ते बांधकामं तोडत नाहीयेत. हा पूल झाला तरी तो पूल झाल्याशिवाय इथली ट्रॅफिक काही कमी होणार नाहीये. परंतु आमचे इथले खासदार असलेले डॉक्टर साहेब काय अधिकाऱ्यांना इंजिनियर सारखं सांगतात मला माहित नाही. याची अलाइनमेंट चेंज केली, दिव्याच्या पुलाची अलाइनमेंट चेंज केली, मेट्रोचा रिपेअर आता चेंज केलाय, त्याला अजून मान्यता मिळाली की नाही हेही माहित नाही.
या अलाइनमेंट चेंजचा तुम्ही आरोप केलाय, तर का हे अलाइनमेंट चेंज केलं जातं, नेमकं काय म्हणायचं आहे?
ते काय आमचे डॉक्टर साहेब आता इंजिनियर झालेत ना, म्हणजे तुम्ही बघाल की आमचा हा रिंग रूटचा टप्पा क्रमांक एक दोन जे प्लान पास अथॉरिटी आहे रुनवाल किंवा लोढाची असेल तीच एम एम आर डी तीच एम एम आर डी तो रस्ता करते. तेव्हा याचं कॉर्डिनेशन नव्हतं का? मग त्यांच्या भल्यासाठी त्याने आता बिल्डिंग बांधल्यावर तो ती अलाइनमेंट बदली करतायत का? हे सर्व यांचे लागेबंद आहेत आणि जो टक्केवारीचा मलिदा मिळतोय त्यासाठी सर्व ठेकेदारांना आणि या गोष्टींना हे थारा देत आहेत. मला वाटतं तुम्ही जनतेचा पैसा इथे खर्च करता तर त्या कामाला त्याची गुणवत्ता यायला पाहिजे. एम एम आर डीची कामं अशी पूर्वी नव्हती. एम एम आर डीची कामं गुणवत्तेबाबतीत त्याचा नंबर एक नंबरला कामं होती. अनेक रस्ते त्यांनी खूप चांगले चांगले केलेले आहेत. परंतु तुम्ही बघाल की आता समृद्धी महामार्ग असेल त्याची परिस्थिती बघा. नुकताच आता घोडबंदर ठाण्याचा जो बोगदा आणि जो रस्त्याचं काम होतं तीन हजार कोटीच्या जास्त निविदा निघाल्या, यासाठी तो हायकोर्टाने यांना फटकारला आणि आता परत ती फेर निविदा काढण्यासाठी पाठवलं. तीन हजार कोटी कमी रक्कम आहे का? हा मलिदा कोणाच्या पोटात जाणार होता? आणि अशा गोष्टी अधिवेशनात येऊ नये म्हणून हे काहीतरी काढतायत आणि त्याचं लक्ष दुसरीकडे हे करतात. माझा विरोधकांना पण जे विरोधात बसलेले त्यांनाही विनंती आहे की त्यांनी या गोष्टीवर उजेड पाडावं. ते काय गप्पा बसलेत या गोष्टीवर? अशा एकंदरीतच एम एम आर डीच्या खात्यात खूप भ्रष्टाचार चालू आहे आणि एकंदरीतच मला माहित नाही फडणवीस साहेब जे ज्यांची स्वच्छ प्रतिमा आहे या बाबतीत ते पण का गप्प बसले, ते यांना का स्पेअर करतात? आहे ना तुमच्याकडे मताधिक्य, एखाद दुसरा नाराज झाला काय फरक पडतो, परंतु त्यांनी मला वाटतं कुठेतरी इथे जातीने लक्ष द्यायला पाहिजे.
खरं पाहिलं तर पलावा जंक्शन ब्रिजवरून व्हिडिओ वॉर सुरू झाला. आपण एक एक करून एक व्हिडिओ पोस्ट केला, त्यानंतर शिवसेनेकडून ब्रिज खूप व्यवस्थित आहे असाही दाखवण्यात आले ना हा व्हिडिओ ब्रिजवरून.
नाही नाही, राजकारण हा विषय नाही आहे. राजकारण ती लोक करतात. आम्हाला राजकारण करायचं असतं तर आम्ही कधीच हा चालू पण केला असता किंवा हा चालू करावा किंवा तगादा लावला असता. आज तुम्ही चालू केला, चालू करताना आमच्यावर टीका केली, मग तसा रस्ता झालाय का? आणि त्याला काय आम्ही उत्तरं द्यायची नाही.
या लोकांनी काही करायचं आणि ते सहन करण्यातलं मी नाही, इतर यांचे मित्रपक्ष असतील, परंतु मी हे सहन करणार नाही. आमचा मनसे हा पक्ष हे सहन करणार नाही.
अ, उद्घाटनाचा अट्टाहास का केला असं आपल्याला काय वाटतं?
ठाकरे गटाने मागणी केली आहे.
श्रेयवादासाठी की त्यांना कुठेतरी वाटलं की आज तयार झाल्यावर आम्ही, तुम्हाला आठवत असेल की चार वर्षापूर्वी एका पुलाचं उद्घाटन केलेलं, परंतु त्याचं काम पूर्ण होऊन तो उद्घाटनासाठी थांबवला होता. त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. आणि तुम्हाला इथे दोन गर्डर लॉन्चिंग केले चार वर्षापूर्वी यांनी, तेव्हा फटाके वगैरे फोडलेले. तर याचं उद्घाटन त्यांनी तसं केलं नसतं का? परंतु कुठेतरी भीतीपोटी त्यांनी घाई केली आणि ती अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्याने लोकार्पण केलेलं आहे. लोकांची इथे बळी जात जाऊ शकतात, त्यामुळे त्याची लवकरात लवकर डागडुजी करावी ही मागणी आम्ही करत आहोत.